संयुक्त पूर्व परीक्षा गट क ची परीक्षा रोजी पार पडलेली आहे आणि त्यानुसार एक्सपेक्टेड जी काही आन्सर की आहे, तुम्ही तुमचा स्कोर सुद्धा चेक केलेला असेलच. तर आता आपण काय पाहणार आहोत, अंदाजित म्हणजेच एक्सपेक्टेड cut off काय असू शकतो याबाबत डिस्कशन करूया. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आता काही जण असे असतील ज्यांना पेपर सोपा वाटला, काही जण असे असतील ज्यांना पेपर कठीण वाटलेला आहे आणि काही जण असे असतील ज्यांना पेपर मॉडरेट वाटलेला आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी परीक्षेच्या बाहेर आल्याच्या नंतर आपण पेपरबद्दल बोलू शकतो की हा प्रश्न सोपा आहे, हा प्रश्न कठीण आहे, तो प्रश्न इझी होता, हा प्रश्न थोडासा किचकट होता आणि अशा सोप्या पद्धतीने तुम्ही उत्तर काढू शकत होते. पण ऍक्च्युअल कंडिशन काय आहे त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही, तो म्हणजे टाइम. सर्वात इम्पॉर्टंट आहे टाइम आणि 60 मिनिटमध्ये तुम्हाला 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. एक एक प्रश्न जो आहे तो जवळपास 2-3 म्हणजे अर्ध्या अर्ध्या पेजचा आपण म्हणू शकतो. पेपरची जी लेंथ आहे ती आहेच मोठी, पण प्रश्नाची सुद्धा लेंथ या ठिकाणी मोठी आहे. प्रत्येक प्रश्न तुम्हाला वाचायचा आहे, प्रत्येक पर्याय तुम्हाला वाचायचा आहे, त्यानंतर जे काही ऑप्शन आहे त्या चारही ऑप्शनचा विचार करायचा आहे आणि नंतर एवढं सर्व करून तुम्हाला गोळे भरायचे आहे ऑफलाईन पद्धतीने. इथे काही तुमच्या हातात माऊस नाहीये की एक टिक केलं म्हणजे झालं. इथे तुम्हाला संपूर्ण प्रश्न वाचायचा आहे, पर्याय वाचायचे आहे, त्यामधून योग्य पर्याय कोणता तो निवडायचा आहे आणि त्यानंतर गोळा भरायचा आहे. अशा पद्धतीने पेपर आहे. आणि इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट ठरतो तो म्हणजे वेळेचं. वेळेबद्दल कोणी बोलत नाही, मात्र प्रश्नांबद्दल सर्वच बोलतात की हा प्रश्न सोपा, हा प्रश्न कठीण. पण हे जे टायमाचं बंधन असतं त्यामध्ये आपल्याला काही जे सोपे स्वरूपाचे प्रश्न असतात ते देखील कठीण वाटू शकतात. किंवा काही काही विद्यार्थी असे आहेत की त्यांनी सांगितलं की आम्ही 100 प्रश्न सुद्धा अटेम्प्ट करू शकलो नाही, आम्हाला येत होते पण आम्ही त्या प्रश्नांपर्यंत पोहोचलोच नाही. काही काही सोपे प्रश्न देखील असतील पण कठीण प्रश्नामध्ये आपला वेळ जातो, काही काही सोप्या प्रश्नामध्ये आपला वेळ जातो, काही काही प्रश्न आपल्याला समजतं की आम्हाला उत्तर येतं पण तरी देखील आपल्याला ते सोडून द्यावे लागतात. अशा पद्धतीचा पेपर आपल्याला हा दिसून येतो. 60 मिनिटांचा कालावधी आहे, यामध्ये काही जणांना वेळ पुरला असेल आणि काही जणांना वेळ पुरलेला नसेल. त्यामध्येही काही जण असे सांगतात की मॅथ रिझनिंग तुम्ही पैकीच्या पैकी मार्क्स घेऊ शकता. आता मॅथ रिझनिंग जर पूर्ण अटेम्प्ट केले तर बाकी प्रश्नांना वेळ मिळणार की नाही हा देखील प्रश्नच आहे. इथे पहा, आता आपण त्याबद्दल जास्त बोलणार नाही आहोत कारण की एक्झाम तुम्ही दिली, ऍक्च्युअल जे विद्यार्थी आहेत त्यांनाच माहित आहे की पेपर कसा आहे आणि काही जण सांगतील cut off किती लागणार आहे. इथे मी माझा वैयक्तिक अंदाज व्यक्त करत आहे, तुम्ही याच्याशी सहमत असाल किंवा नाही हे नसू शकते. तुम्हाला काय वाटते तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा आणि अंदाजित जी काही आन्सर की आलेली आहे त्यानुसार तुमचा स्कोर किती आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता आपण कॅटेगरीबद्दल बोलूया. सर्वात प्रथम ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीचा जर आपण विचार केला, गेल्या काही काळामध्ये जर cut off पाहिले, ओपन ओबीसी तीन कॅटेगरी आहेत, एक ओपन आहे, त्यानंतर ओबीसी आहे आणि नंतर SCBC आहे. ह्या ज्या तीन कॅटेगरी आहेत यांचे cut off हे सारखेच लागताना दिसत आहे. यांचे cut off काय होत आहे, सारखे लागताना दिसत आहे. आपण ते राज्यसेवामध्ये पहा किंवा जो काही गटबची परीक्षा झाली होती, संयुक्त पूर्व परीक्षा गट ब, त्यामध्ये पहा या तीनही कॅटेगरीचे cut off जेमतेम सारखेच लागलेले आहेत. म्हणून इथे या कॅटेगरीचा जर गट क संदर्भात आपण विचार केला तर 50 ते 52 या दरम्यान cut off राहू शकतो. हा माझा वैयक्तिक अंदाज आहे.
तुम्ही याच्याशी सहमत असाल असं नाही, एवढाच cut off लागेल असंही नाही, याच्यापेक्षा कमीही लागू शकते. 2023 मध्ये आपल्याला माहित आहे, सर्वांनी सांगितलं होतं कोणी 50, कोणी 60, कोणी 65 आणि cut off लागला होता 19 वर. तर आताही तसं होईल का, तर ते कोणीही सांगू शकत नाही, भविष्यकार मी नाही. फक्त जे काही मागील परीक्षा झाल्या किंवा सध्याचा जो पेपर होता, पेपरचा पॅटर्न जो होता, विद्यार्थ्यांनी आपले सांगितलेले जे स्कोअर आहेत त्याच्या आधारावर या ठिकाणी 50 ते 52 या दरम्यान ओपनचा cut off राहू शकतो. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ते बिंदासपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. इथे पहा, ओपन, ओबीसी आणि एसईबीसी या तीनही कॅटेगरीचा cut off हा 50 ते 52 या दरम्यान राहण्याची शक्यता आहे मेलचा. आणि फिमेलचा जर विचार केला तर तो 47 ते 49, 47 ते 49 या दरम्यान राहू शकतो फिमेल आणि 50 ते 52 दरम्यान राहू शकतो मेल. या तीनही कॅटेगरीबद्दल आपण बोलतोय. झाला आता 50 ते 52 ओपन कॅटेगरीचा मेलचा आणि 47 ते 49 या दरम्यान ओपन कॅटेगरीमध्ये फिमेलचा cut off राहण्याची शक्यता आहे. नंतर पहा, पुढे जाऊया. पुढे जर आपण गेलो, पुढची जी कॅटेगरी आहे SC category बद्दल बोलूया इथे. तर हा जो cut off आहे तुमचा 48 ते 50, म्हणजे असं नाही की SC category आहे म्हणून फार कमी cut off लागतोय, तोही ओपन ओबीसीच्या खालोखालच आपल्याला लागताना दिसतोय. म्हणून SC कॅटेगरीचा जो एक्सपेक्टेड cut off आहे तो 48 ते 50 या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आणि फिमेलचा जर आपण विचार केला तर फिमेलचा cut off हा 43 ते 45 या दरम्यान राहू शकतो. SC category मेलचा जो आहे तो 48 ते 50 या दरम्यान राहू शकतो, फिमेलचा जो आहे तो 43 ते 45 या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर बोलूया आपण ST category बद्दल. ST category जर बोलायचं झालं तर 43 ते 45 या दरम्यान ST कॅटेगरीचा cut off राहू शकतो पूर्व परीक्षेचा. आणि फिमेलचा जर म्हटलं तर 39 ते 41 या दरम्यान ST कॅटेगरीमधील फिमेल कॅटेगरीचा cut off राहण्याची शक्यता आहे. नंतर पहा, पुढे जर पाहिलं EWS जर पाहिलं तर EWS चा cut off हा कमी येऊ शकतो 46 ते 48 पर्यंत, म्हणजे OBC पेक्षा किंवा ओपन पेक्षाही कमी येण्याची शक्यता आहे 46 ते 48 या दरम्यान. इव्हन तुम्हाला हा SC पेक्षाही कमी जर दिसला तर त्यात शंका घेण्याची गरज नाही. म्हणूनच हा जो cut off आहे EWS चा 46 ते 48 या दरम्यान राहू शकतो. आणि फिमेल जर म्हटलं तर 40 ते 42 या दरम्यान फिमेलचा EWS कॅटेगरीचा cut off राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पहा, NTच्या जर आपण कॅटेगरी पाहिल्या तर NTचा cut off हा आपल्याला 47 ते 49 या दरम्यान राहण्याची शक्यता आहे, म्हणजे OBCच्या आसपासच हा लागतो, कधी कधी OBC पेक्षा कमी लागतो. इथे पहा, 47 ते 49 या दरम्यान NT कॅटेगरीचा cut off राहण्याची शक्यता आहे मेलचा. आणि फिमेल जर म्हटलं तर 45 ते 47 या दरम्यान फिमेलचा cut off राहू शकतो. नंतर पहा, एक कॅटेगरी उरलेली आहे ती म्हणजे SBC. SBC कॅटेगरीचा जो cut off आहे तो सुद्धा 48 ते 50 या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. फक्त फिमेलचा जो cut off आहे तो 44 ते 46 या दरम्यान राहू शकतो. तर पहा मित्रांनो, इथे आपण सर्व कॅटेगरींची जवळपास चर्चा केलेली आहे. जे काही cut off मी सांगितले ते माझे वैयक्तिक अंदाज आहेत. तुम्हाला काय वाटतं, cut off कितीवर लागेल, cut off यावर्षी हाय जाणार आहे का की कमी जाणार आहे का? कारण की पेपर तुम्ही दिलाय आणि तुम्हाला किती मार्क्स आहेत, मागच्या परीक्षेमध्ये किती पडले होते, त्यावरून तुम्ही सुद्धा एक अंदाज काढू शकता. इतर जर बाहेर आल्याच्या नंतर आपण पेपर पाहिला तर तो प्रत्येकाला सोपा वाटतो.